स्वराज्य क्रांती सेना पॅथर आर्मी जिल्हाध्यक्ष सत्वशील धनंजय पाटील आणि राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते मुदत धरणे आंदोलन घेत आहेत. विषय भेसळयुक्त शिंदीची दुकाने बंद करण्याबाबत. या जिल्ह्यात शिंदीची 400 झाडे असून एका झाडापासून 2 लिटर शिंदी तयार होते, तर एका दुकानात 1000 ते 1500 लिटर शिंदी विकली जाते. तर या जिल्ह्यात 16 दुकाने आहेत. जवळपास 16 ते 20 हजार लिटर शिंदी कशी विकली जाते व ती कशी बनवली जाते याची माहिती आम्ही अन्न व भेसळ प्रशासन व राज्य उत्पादक शुल्क यांना निवेदन देऊन सुद्धा आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालेले नाही. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोपर्यंत याचा पाठपुरावा केला जात नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलनास बसलेलो आहोत. या भेसळयुक्त शिंदीमुळे अनेक परिवार उद्ध्वस्त झाले आहेत. त्या शिंदीमध्ये बऱ्याच प्रकारचे अंमली पदार्थ मिसळले जातात. त्यामुळे शिंदी पिणाऱ्या माणसाला 4 दिवस शिंदी न मिळाल्यास तो वेडासारखा करायला लागतो. म्हणजेच याच्यामध्ये काहीतरी अंमली पदार्थ मिसळला जातो. त्याचा पाठपुरावा लवकरात लवकर करावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, RPIचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, RPIचे शहर जिल्हा उपाध्यक्ष सचिन सकटे, वंचित बहुजन आघाडीचे मिरज शहराध्यक्ष सतीश शिकलगार, कुमार सातपुते, अमोल हांगे, हेमंत सातपुते, अकबर सय्यद आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं नाव सत्वशील धनंजय पाटील, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचा मी जिल्हाध्यक्ष. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही दुसरा दिवस बसलेलो आहे आंदोलनास आणि याचं कारण असं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये शिंदीची 16 दुकाने आहेत, तर ती 16 दुकाने भेसळयुक्त असल्यामुळे ती 16 दुकाने बंद करावी असं आमची मागणी आहे. तर आज दुसरा दिवस असल्यामुळे आमच्याकडे अजूनपर्यंत काही रिस्पॉन्स आलेला नाही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आणि असंच जर चालत राहिलं तर येत्या सोमवारपासून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि काही काळानंतर आम्हाला जर गरज पडली तर आम्ही रस्ता रोकोसुद्धा करणार आहे. तर याची दखल घ्यावी अशी नम्र विनंती. याची कारवाई करण्यासाठी आम्ही अन्न प्रशासन विभाग व एक्साईज डिपार्टमेंटला आम्ही त्याची माहिती अधिकाराखाली शिंदी कशी बनवली जाते याची माहिती आम्ही मागितली होती, तर त्यांनी आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न पुरेपूर केलेला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला ते योग्य ते निर्णय दाखवावे त्याचे.